हनुमान विकास सोसायटीची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली झाली. संस्था स्थापन करण्याचं कारण संस्था स्थापन करण्याचं कारण त्या काळामध्ये बँका ग्रामीण भागापर्यंत पोचलेल्या नव्हत्या. सोसायटी हा एकमेव सोर्स असा होता की शेतकऱ्यांना फायनान्स करणारा एक माध्यम म्हणून त्याच्याकडे बघितलं जात होतं. पण राजकारणामुळे गावातली काही मंडळी सभासद करून घ्यायचे करून घ्यायचे नाहीत, त्यामुळं बऱ्याच लोकांना अडचणी यायला लागल्या आणि नवीन सोसायटीची आम्ही स्थापन केली. आणि बघता बघता आज जर एकोणीसशे दोन हजार पाच साली बघितलं तर अतिशय ज्या पाहून जुन्या सोसायट्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या स्थापन झाल्या त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आमची सोसायटी या ठिकाणी आज प्रगतशील आहे. प्रगती करत असताना आम्ही फक्त शेतकऱ्यांच्याकडून शेतकऱ्यांना कर्ज पुरवणे आणि ते वसूल करणे ही संकल्पना, याच्यामध्ये दोन टक्के मार्जिन राहतं, परंतु दोन टक्क्यामध्ये शेतकऱ्यांना या सचिवाचा पगार आणि खर्च बघितला तर सचिवाचा पगारसुद्धा भागत नाही. त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की आपण याला काहीतरी जोडधंदे करायला पाहिजेत आणि तेव्हापासून आम्ही जे मनावर घेतलं ते आज या या अखेर खऱ्या अर्थाने सहा ते सात नवीन आम्ही या ठिकाणी सोसायटीला उद्योग व्यवसाय, पूरक व्यवसाय आम्ही सुरू केले. त्याच्यामध्ये पिठाची गिरणी असेल, चटणी करायचं कांडप मशीन असेल, रॅपनिंग सेंटर असेल, या ठिकाणी शेती शेतकऱ्यांच्या शेतीसाठी मदत करायला ट्रॅक्टर असेल आणि विशेष एक योजना जी अशी आम्ही केली, जे जी योजना चालू केली, ही जिल्हा मध्यवर्ती बँक नाबार्डमार्फत जिल्हा मध्यवर्ती बँक या ठिकाणी राबवते. पण आमची सोसायटी लिमिटेड कोरेगाव असल्यामुळं या ठिकाणी आम्ही सहकार आयुक्त, नाबार्ड आणि जिल्ह्यातील आमच्या बँकेला समजावून सांगितलं की जर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना खाली पैसे गरजूंना पुरवायचे असतील तर या ठिकाणी जे एल जी सोसायटीने राबवलं पाहिजे आणि त्यांनी आम्हाला मान्यता दिली आणि आम्ही या ठिकाणी सांगली जिल्हा हे आमचं कार्यक्षेत्र आहे. आम्ही जवळजवळ तीन कोटीपर्यंत फायनान्स यामार्फत केलेलं आहे. त्यामुळेच नेमक्या गरजू माणसाला फायनान्स पहिल्यांदा या ग्रुप कर्ज आहे, प्रत्येकाला पंचवीस पंचवीस हजार दिले जाते आणि ते वाढत वाढत आता एक लाखापर्यंत ह्या ठिकाणी कर्जाचा पुरवठा केला जातो.